बांधकाम कामगारांनी नवीन नोंदणी आहे त्यांचे अर्ज कधी मंजूर होणार आहेत त्यानंतर ज्या बांधकाम कामगारांनी रिन्युअल केला आहे त्यांचे अर्ज कधी मंजूर होणार आहेत आणि सर्वात विशेष म्हणजे ज्या बांधकाम कामगारांनी सिशी व्यक्तीचे अर्ज केले होते त्यांचे अर्ज काही मंजूर झाले आहेत त्यांचे अर्ज मंजूर व्हायचे आहेत परंतु ज्या बांधकाम कामगाराचे अर्ज मंजूर झाले आहेत सिसी वृत्तीचे त्यांचे पैसे किती दिसून त्यांच्या बँकेमध्ये जमा होणार आहेत आणि ज्या बांधकाम कामगारांनी अर्ज केलेल्या शिष्यवृत्तीसाठी त्यांचे अर्ज कधी या ठिकाणी अप्रूव्ह होणार आहेत कधी मंजूर होणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये आहे आणि अशाच बांधकाम कामगाराचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका कारण की का अशाच बांधकाम कामगारांसाठी नवनवीन योजनेविषयी माहिती आपल्या चॅनल तुम्हाला सांगत असतो तर चला मित्रांनो सविस्तर माहिती घेऊयात आणि या ठिकाणी पाहा की मी चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे इथून पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ नवनवीन माहिती या ठिकाणी जे आहे तुम्हाला भेटत राहणार आहे मित्रांनो या ठिकाणी पहा जे काय महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन या ठिकाणी जे आहे, आहे ते मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे आणि मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर आधी काही तर जे आहे ते आपल्या बांधकाम कामगारांची जे कामे आहेत रकडलेली बऱ्याच दिवसापासून कामं आहेत बऱ्याच दिवसांपासून अर्ज पेंडिंग जे आहेत आणि बरेच या ठिकाणी कामगार जे आहेत ते कामगार या ठिकाणी मला कमेंट करत होते की सर या ठिकाणी कधी साईट सुरू होणार आहे आणि बऱ्याच मित्रांचं असं म्हणणं आहे की ज्या आता काय झालंय की सध्या नव्याने नोंदणी आणि नूतनीकरण करण्यासाठी ज्या बांधकाम कामगारांना नूतनीकरण करायचे किंवा नवीन नोंदणी करायची आहे अशा बांधकाम कामगारांना या ठिकाणी जे तालुका केंद्र आहे म्हणजे तालुका सुविधा केंद्र त्या ठिकाणी बोललं जात आहे की जे काय तुमच्या तालुका कामगार सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी जायचं आहे कामगारांनी त्यांची कागदपत्रे घेऊन त्या ठिकाणी तुमची नवीन नोंदणी करायची असेल तर त्या ठिकाणी नवीन नोंदणी करून दिली जाईल आणि ज्या ज्यांना नूतनीकरण करायचं आहे त्यांचं पण या ठिकाणी जे आहे ते नूतनीकरण करून दिलं जाणार आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे बरेच बांधकाम कामगार या ठिकाणी प्रेशन जे आहेत की सर आम्हाला नवीन नोंदणी करायची आहे तर आम्ही आमच्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा कॉम्प्युटरच्या किंवा या ठिकाणी लॅपटॉपच्या माध्यमातून आमच्या स्वतःच्या घरच्या घरी करू शकतो का या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी आपला तालुका जे सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन करा शक्यतो कारण का तुम्हाला त्या ठिकाणी लवकरात लवकर जे आहे ते रिस्पॉन्स मिळेल तुमचे अर्ज लवकरात लवकर तिथून बायकात मंजूर होऊ शकतात कारण का या ठिकाणी जे जे काय आपलं महाराष्ट्र इमारत वितर बांधकाम कामगार केंद्रीय मंडळाचं जे साईट आहे तिथून त्या ठिकाणी सध्या तरी सुरू आहे कारण की बऱ्याच बांधकाम कामगारांना काय प्रॉब्लेम येत आहे काय कागदपत्र अपलोड होत नाहीत काही काहींची काय काय येत आहे अपलोड म्हणजे नोंदणी करताना काय काही काय प्रॉब्लेम येत आहे त्यामुळे बांधकाम कामगारांनी शिकतो आपलं जवळचे जे तालुका सुविधा केंद्र आहे कामगारांचं त्या ठिकाणी जाऊनच नोंदणी जे काही त्यांचे काम असतील ते त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे त्या ठिकाणी पहा ज्या बांधकाम कामगारांची शिष्यवृत्ती अर्ज केले ते त्या बांधकाम कामगारांची काही ठिकाणी अर्ज मंजूर झालेले आहेत त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत आणि त्यांचे पैसे आणखीन त्यांच्या बँक अकाउंट वरती जमा झाले नाहीत त्यांच्या बँक अकाउंट वरती पैसे जमा होण्यासाठी काही वेळ लागू शकतो परंतु ज्या बांधकाम कामगारांना या ठिकाणी आणखीन अर्ज मंजूर झाला असं मेसेज आलेला नाही त्यांनी काही दिवसांकडे वाट बघायची त्यांचे पण अर्ज संपूर्ण जे सर्व अर्ज आहेत ते मंजूर होणार आहेत जर काही त्रुटी असेल त्या ठिकाणी जे होऊ शकतात जर तुम्ही अर्ज बरोबर भरला असेल तुम्हाला काही घाबरायची गरज नाही कारण तुमचे तुमचे कागदपत्र जर बरोबर असतील तुमचा शंभर टक्के अर्ज जे आहे ते मंजूर होऊ शकेल आणि मंजूर झाल्यानंतर अगदी काही दिवसांमध्ये तुमचं जे आहे ते पैसे तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत त्यामुळे तुम्हाला काय हवरायची गरज नाही बऱ्याच बांधकाम कामगारांनी मला कमेंट केली की सर आम्ही शिसीवरती अर्ज केलेले आहेत आमचा अर्ज मंजूर पण झालेला आहे लवकर लोकर। मिळतात पण काही दिवस लागू शकतात त्याला कारण की अर्ज मंजूर झाल्यानंतर लगेच लगेच तुमच्या बँक अकाउंटवरती अर्ज मंजूर झाल्या झाल्या तुमच्या बँक अकाउंटवरती हे पैसे जमा होत नाहीत काही वेळ असतो त्यामध्ये काही अ असतो त्यामध्ये त्या काही दिवसानंतर तुमचे जे आहेत ते पैसे तुमच्या बँक अकाउंटवरती ट्रेडिंग के ठिकाणी हो पहा तुम्हाला नोंदणी आणि नूतनीकरण करण्यासाठी तुमच्या जवळच्या तालुका सुविधा केंद्रावर जायचं आहे आणि ज्या बांधकाम कामगारांची या ठिकाणी जे आहे ते शिष्यवर्तीचे अर्ज मंजूर झाले आहेत आणि मंजूर होऊन त्यांना पैसे काही दिवसांतर मिळणार आहेत आणि ज्या बांधकाम कामगारांचे आणखी शिष्यवृत्ती अर्ज मंजूर झाले नाहीत त्या कामगारांचे लवकरात लवकर मंजूर होणार आहे त्यांनी काही दिवस ओढा बघायचा आहे आणि असेच काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील ते नक्कीच सांगा आणि बांधकाम कामगारांनी मला काही कमेंट केलेलं आहे मी मागचा व्हिडिओ बनवला आहे त्यावरती की तालुका सुविधा केंद्र आमच्या तालुक्यातील कुठं आहे तुम्हाला शकतो मित्रांनो तुम्हाला पाठिंब्याच्या व्हिडिओ मी संपूर्ण माहिती दिली आहे तालुका सुविधा केंद्राची तरी पण ह्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगतो मित्रांनो या ठिकाणी या वेबसाईटवर तुम्हाला या तीन दिवशीवरती क्लिक करायचं आहे या तीन त्रिशिती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते खाली यायचं आहे आणि या ठिकाणी जे आहे ते आपल्याला क्लिक करायचं आहे या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही पहा आपल्यासमोर असा इंटरपेश येईल तुम्ही या ठिकाणी खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण जी आहे ती माहिती भेटणार आहे तीनशे पन्नास तालुका कामगार सुविधा केंद्राचा पत्ता प्रभारी संपर्क तपशील अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी भेटून जाईल तुमच्या तालुक्यातील तुमचं तालुक्यातील आने तुमसे पत्ता भेटेल आणि तुमचं जे आहे, आहे ने ने ते पत्ता आणि प्रभारी संपर्क क्रमांक म्हणजे तुमिकाणी कॉन्टॅक्ट नंबर भेटून जाईल आणि त्यानंतर तुमचा विभाग कोणता या ठिकाणी निवडायचा आहे यामध्ये सहा विभाग दिलेला आहे तुमचा कोकण आहे पुणे आहे नागपूर आहे नाशिक औरंगाबाद अमरावती असे हे या ठिकाणी विभाग दिलेले आहे तुम्ही ह्या कोणत्या विभागामध्ये राहता त्या विभागावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जे आहे ते तुम्हाला पुढचं प्रोसेस करायचं आहे तुम्ही जर कोकण विभागात राहत असाल तर एक सिलेक्ट करा पुणेमध्ये पुणे नागपूर नागपूरमध्ये राहत असाल तर नागपूर सिलेक्ट करा नाशिकमध्ये राहत असाल तर नाशिक किंवा या साहेबपैकी कुठलं तुमचं एक असेल त्यामध्ये तुम्ही क्लिक करून पुढं जाऊ शकता अशा प्रकारे तुमच्या तालुका कामगार सुविधा केंद्राचा पत्ता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही कुठं जायची गरज नाही आहे या ठिकाणी पहा आणि ज्या बांधकाम कामगारांनी त्यांचे अर्ज जे आहे ते नूतनीकरण करण्यासाठी किंवा नोंदणी करण्यासाठी दिलेले आहेत त्यांना मेसेज आलेलं नाही तर त्यांनी काय करायचं आहे या ठिकाणी पहा त्यांनी जे आहे ते लवकरात लवकर तुम्ही तुमची हे बांधकाम कामगारचे प्रोफाईल लॉग इन या ठिकाणी क्लिक करायचे कुठलं हे ऑप्शन बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा तुम्हाला मेसेज नसेल आला तर या ठिकाणी पण एका दिवस क्लिक करून तुम्ही चेक करू शकता या ठिकाणी क्लिक केलं तर तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा अर्ज जे आहे त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला क्लिक करून तुम्हाला जे आहे तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे या ठिकाणी आधार नंबर आणि या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आधार नंबर मोबाईल नंबर टाकून तुम्हाला खालच्या साईडला प्रोसे टू ऑप्शन यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला तुम्हाला या ठिकाणी मी आधार नंबर मोबाईल नंबर टाकून प्रोसे टू फॉर्म वरती क्लिक करून दाखवतो तर मित्रांनो मी आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि आता प्रोसे टू फॉर्मवरती क्लिक करत आहे तर या ठिकाणी प्रोसे टू फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा आपल्याला एक ओ टी पी आणि तो ओ टी पी जे आहे तो आपल्याला या ठिकाणी या रिकामी टाकायचा आहे ओ टी पी आलेला आहे ओ टी पी कॉपी करायचा आहे आणि ह्या रिकामी चौकटीत टाकायचा आहे या ठिकाणी ओ टी पी टाकलेला आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला खालच्या साईडला व्हॅलिडेट ओ टी पी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे व्हॅलिडेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पहा तुमच्या समोर असा एंट्री येईल तर या ठिकाणी तुम्हाला भरपूर ऑप्शन भेटत आहे मित्रांनो तुम्ही पहा या ठिकाणी तुमचं बँकेचा तपशील तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे आहे ते बँक डिटेल्स फॅमिली डिटेल्स तुम्हाला नंतर नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र जे आहे ते त्यानंतर तुम्हाला जे रिन्युअल्स तुम्ही केलेलं आहे ते रिन्युअल्स कधी तुम्हाला या ठिकाणी तुमचं कधी अप्रूव्ह झालंय का रिजेक्ट झालंय का नेमकं काय प्रोसेस आहे ते जे तुम्ही या ठिकाणी स्टेटस पाहू शकता या ठिकाणी पहा तुम्ही जर रिन्यूअल केलं असेल तर या ठिकाणी पहा पहिलं जे आहे ते एकवीस रिजेक्ट रिजेक्ट झालेलं आहे आणि दुसरं जे आहे ते या ठिकाणी पेंडिंग केलेलं आहे अशा प्रकारे तुम्ही जे आहे तुमचं ज्यावेळेस रिन्युअलचं तुम्ही केलं असेल तर रिन्युअलचं तुम्ही अपडेट या ठिकाणी बांधकाम प्रोफाइल प्रोफाईलवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता संपूर्ण माहिती घेऊ शकतात मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो नक्की ही तुम्हाला माहिती समजली असेल की बांधकाम कामगारांनी जर केलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज आला नसेल तर तुम्हाला प्रोसेस वापरायची आहे आणि ज्या बांधकाम का कामगारांना या ठिकाणी शिष्यवर्षी अर्ज केलेले आहे त्यांचे मंजूर झाले आहेत त्यांचे पैसे त्यांचे बँक अकाउंट जमा झाले नाहीत त्या बांधकाम कामगारांचे काय दिवसात पैसे जमा होणार आहेत मी तुम्हाला सांगितलं आहे आणि संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी हे व्हिडिओ मी तुम्हाला कव्हर केलेली आहे अशी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असतील तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भेटू त्याच्यात नवीन माहिती मध्ये